महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन.
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक बावीस गुरुवार रोजी मराठवाडा सामाजिक फाउंडेशन सेलू तालुका सचिव माननीय श्री विठ्ठलराव काळे साहेब यांच्या जी के प्रोफेशनल हेअर सलून या नवीन शाखेचे उद्घाटन मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब टरपले यांच्या हस्ते करण्यात आले. नक्षत्रवाडी, हिंदुस्थान आवाज, छत्रपती संभाजीनगर येथे करण्यात आले. यावेळी उपस्थित संभाजीनगर येथील नगरसेवक विठ्ठलराव काळे, आबासाहेब टरपले, संस्थापक अध्यक्ष मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे प्रदेश उपाध्यक्ष डी एस कातारे पाटील, भीमराव कारके तसेच छत्रपती संभाजीनगर येथील व नक्षत्रवाडी येथील मान्यवर मित्रपरिवार व नातेवाईक उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.